कल्याणमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या कल्याण सुपर लीग आंतरशाले फुटबॉल स्पर्धेचे आज दिमागदार सोहळ्याद्वारे उद्घाटन करण्यात आले कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या प्रमुख सं संकल्पनेतून आयोजित या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले लाल चौकीजवळील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके मैदानात या दोन दिवसीय स्पर्धेला प्रारंभ झाला असून युवा समाजसेवक ओम प्रभुनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे मंगळवार आठ आणि बुधवार नऊ ऑक्टोंबर अशी दोन दिवस ही स्पर्धा चालणार असून त्यामध्ये कल्याण परिसरातील तीसहून अधिक शाळांच्या फुटबॉल संघांनी सहभाग घेतला आहे तसेच पंधरा वर्ष आणि सतरा वर्षाखालील खेळवाडू खेळाडू असे या स्पर्धेसाठी दोन गट पाळण्यात आले आहेत सेंट लॉरेन्स आणि अचिवर्स या दोन शाळांमध्ये या स्पर्धेचा प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला या उद्घाटन सोहळ्याला जिल्हाप्रमुख अरविंद मोरे आमदार विश्वनाथ भोईर विधानसभा संघटक तसेच माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर जयवंत भोईर माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारुक विभागप्रमुख रामदास कारभारी डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह विभागप्रमुख रामतारे अंकुश केणे युवासेना उपशहरप्रमुख मेघन शाखा शाखाप्रमुख रोशन चौधरी दिनेश शिंदे तुकाराम टेमघरे सतीश भोसले रजनी भोईर सुरेखा दिघे भारत भोईर भरत भोईर आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते बऱ्याच दिवसापासून काही जी लहान मुलं होती ते संपर्कात होते माझ्या की दादा एक आंतरशाले फुटबॉल मॅच म्हणजे ज्याच्यामध्ये ते मुलं पण खेळत होते तर ती मॅच आयोजित करा तुम्ही एवढं सर्व करता तर आमच्यासाठी एक तेवढा मॅच करा तर मला पण चला एक कार्यक्रम आपण हा करूया कारण आपण सर्वांनाच वेस्टपीठ देतो क्रिकेट तर सगळीकडे गावगावात जाऊ बघावते क्रिकेटचे सामने भरवतात परंतु ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही आणि म्हणून मग ते ह्या फुटबॉल प्रेमींना एक चांगलं व्यासपीठ मिळावं आपल्या शिवसेनेसारख्या पक्षाकडनं व्यासपीठ मिळावं म्हणून जर शाखेच्या वतीने आपण हा आंतरशालेय फुटबॉलच्या स्पर्धा आपण इथे के आयोजित केलेल्या आहेत जवळजवळ पूर्ण कल्याण आणि परिसरातून बावीस सॉरी तीस टीम म्हणजे पंधरा वर्षाखालील आणि सतरा वर्षाखालील अशा तीस टीम आता आलेल्या आहेत काही टीम आता ऑन दी येतात कारण हे सर्व दोन दिवसामध्ये अरेंज केलेले आहेत त्यामुळे थोडा स्पर्धेला वेळ होतो आहे परंतु सर्व स्पर्धकांना ही संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा केलेला आहे आणि ह्या स्पर्धा आज आणि उद्या दोन दिवस चालणार आहेत होम प्रमुणत होईल याच्या वाढ दिवसानिमित्त कारण तो पण फुटबॉलच्या याच्यामध्ये आहे फुटबॉल प्रेमी त्याच्यामुळे आणि आमचा तन्मय होईल हे दोघेजण ह्या गोष्टीसाठी फार प्रयत्न करत होते त्यांच्या अग्रस्त आणि फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावं म्हणून या स्पर्धा चालू केलेल्या आहेत